आयुष्याची प्रश्नपत्रिका खरंच खूप विचित्र असते. आपण मान आनंदाने आणि वारंवार सांगतो आणि त्या आनंदामध्ये आपण जीवन जगतो. पण अपमान ही अशी गोष्ट आहे की स्वतः तर खचून जाते, पण सांगायची वेळही आली तरी हिंमत नाही होत. आणि सहसा अपमान सांगायचा म्हटलं तर सांगण्याऐवजी आपणच तो पुढे येण्यापासून रोखतो. कारण का अपमान आहे ना. अपमान कोणीही स्वतःहून पुढे सांगणं कोणालाच जमत नाही, पण हे जमायला हवं. मलाही नाही जमत, आयुष्यभर नाही जमलं. माझा जन्मच मुळात जबरदस्तीचा आहे. कारण का जन्मापासून तर संपूर्ण आयुष्य मी एखाद्या निराधार पीडित कल्पना नाही करणं होत अशा परिस्थितीमध्ये पूर्ण आयुष्य काढलं आणि एवढं असूनही खोटं जीवन जगत राहिले, खोटं खोटं हसून जीवन जगत राहिले. पण जे काय आयुष्यात घडत गेलं ते सांगण्याचं धाडस झालं आहे तरी ते पूर्ण करण्याची हिंमत नाही होत होती. कधी कधी असं वाटत होतं की सांगावं सगळं काय सांगा. आणि बरं का बहीण भावांनो, हे सांगण्याचा उद्देश म्हणजे पैसा कमावणं नाही, तर जे चुकीचं घडते ना त्या गोष्टीला आळा बसायला हवं. हाच एक माझा निव्वळ निव्वळ हेतू आहे. तसंही बाबासाहेबांनी म्हटलेलंच आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार. आणि हे खरं आहे, कारण त्याचं आपण प्रत्यक्ष ज्याच्यावर जो अन्याय घडतो तो त्याचा प्रत्यक्ष उदाहरण राहतो, तो त्याचा प्रत्यक्ष पुरावा राहतो आणि त्यालाच पुढे येणं आणि येऊन ज्या काही संकटा, ज्या काही अडचणी येतात ना, त्याला सामोरं जाऊन ते अन्याय रोखण्याचा प्रयत्न त्यालाच करता येतो.